वाढदिवसाक खंय खंय काय किती रुपये खर्च करतला आणि काय प्लॅन असा तो आमका जरा सांग.
तू खर्च करतलो.
हा?
फिराक तू नेतलो, खर्च तू करतलो.
फिराक पप्पा नेतले ना, पप्पांका सांग.
नाही, तू.
सांग पप्पांका, माझा काय काम आहे त्या दिवशी.
हो, माका काय माहिती नाही.
मी जातले शूटिंग करू.
हो, माका घेऊन जा.
कसे काय म्हणजे, welcome back to our new vlog. मंडळी, आज गुरुवार असा, तर पहिला सगळ्यांका श्री स्वामी समर्थ. तुम्ही पण नक्की कमेंट करा. आणि आज आपले सबस्क्रायबर असत, फॉलोअर असत, त्यांनी मुंबईवरनंच माका मस्त दर्शन दिले आणि ते पाया पडक गेलेले, त्यांनी तिकडनं माका फोटो टाकले आणि माझा दिवस एकदम सुंदर जबरदस्त गेलेलो असा. बाकी कुडामध्ये कामाच्या निमित्त आज तिकडेच होते. आणि आज घरात व्हेज जेवण गुरुवार असल्यामुळे, तर त्याची तयारी जोरदार चालू आहे. दिव्या आतमध्ये काम करता, तर जाऊया. आणि आता मंडे, आज तारीख किती असा? आज 23 नाही, आज 23. आणि दिव्याचो वाढदिवस आता खरो जवळ इल्लेलो असा. लास्ट टाइम सगळ्यांका वाटलं आम्ही बोललो तेव्हा तेव्हाच वाढदिवस हा, तर दिव्याचो वाढदिवस असा आता 29.
बुधवार. अमावस्या.
अमावस्या.
पण बुधवार आहे बरा.
29 तारीखला असा.
वार बरा. ह्या काय हा?
बुधवार हा, नॉनव्हेजचो वार हा.
हा, तसं.
बाजार असा. अमावस्या.
फिराक जाऊया.
आमच्यार नाही हा, फिरायला कोण आमका.
28, 29 सुट्टी घेताला वाटतं.
दिव्या, किती दिवस सुट्टी या? सांगला मग 2 दिवस सुट्टी.
नाही, 26 तारीख डॉक्टरकडे तिची अपॉइंटमेंट आहे.
हा, तार बसवले नाही त्याची वाटतं. आता दात कदाचित काढतले आता.
तिसरी वेळ.
काढतले आता.
बहुतेक काढत आता सांगत, आता हे दोन्ही हलतात, जे ठेवलेले आहेत ना ते हलतात थोडेसे.
आमका वाटलं 2 दिवस घेताला, की आमका आधीच माहिती होता पॉसिबल नाही हा, 2 दिवस सुट्टी घेणार, खाडे जास्त करणार नाही आता. काय चेक करतं?
शिरोल झाले ना 8 दिवस.
येस.
9, 10, 11, 12, 13, 15, 15 दिवसांनी ते का औषध देऊचं आहे ना. 25, 26 देऊया.
येस.
आणि ते एक वॅक्सिन असतं ना, तेव्हाच विचारून घेऊया, आता देऊन टाकूया.
आई कपडे सुकत घालता, कामात असल्यामुळे आई.
दिवसभर आज मग वाटतं दिवस कागदपत्रांचं
आज खूप ठिकाणी आई दर्शन सुद्धा घेऊन इले. खंय खंय जाऊन इले?
बाळूमामाका जाऊन इले.
बाळूमामांका गेलेली पाया पडाकाच.
आज गुरुवारचा महाप्रसाद असता. आमच्या आता बुडक्याची वाडी थंय, म्हणजे माझ्या आईच्या थंयसरच जवळच हा बाळूमामांचं मंदिरचं असा, तर थंयसर बरेच लोक दर्शनासाठी येतात, सबस्क्रायबर पण मिळतात थंय, खूप जण मिळाले.
आणि आता टाइम तुमका दाखवते कपडे सुकत घालायचे.
काय होता, सकाळपासून सकाळी गेलो 10 वाजता, ते आमका दुपारी गेलो परत बाळूमामाच्या दर्शनाक, म्हणजे थंय गेलो, महाप्रसादाक गेलो, त्याच्यानंतर इलो परत कुडाळाक गेलो, मग कामार होतात असं इल्यावर.
ऑफिशियल कामं होती.
<laughs> ते कागदपत्रांची थोडी कामं
जरा कागदपत्रांची कामं होती त्याच्यामुळे. आणि आपण जाऊया दिव्याकडे आणि दिव्या आज व्हेज आपल्यासाठी काय करता ता बघूया. चला, प्रत्येक दिवस आपण मस्त आपल्या आयुष्यातलं शूट करतो, मजा येता. चला.
दिव्या, दिव्या पालव काय चालला?
भेंडा वाटतंय.
हा?
भेंड.
दिव्या पालव भेंडी मसाला फ्राय काहीतरी करता. दिव्या पालव भेंडी मसाला फ्राय. हो हो. आणि आमटी कसली आहे दिव्या?
वांगे बटाट्याची.
तुझ्या आवडीची? आणि दिव्याच्या म्हणजे आवडती आमटी असा वांग्याची आमटी आहे.
काय पण सांगू नको, माका नाही आवडणार का.
वांग्याचा आणि दिव्याचा 36 आकडो असा. आमटी तर खाऊ शकतो, वांग्या नाही खात असतं, नावीलाच असतो.
तर काय करतलं?
खाना पडेंगा.
पर्याय नाही दुसरं.
आणि वाढदिवसाक खंय खंय काय किती रुपये खर्च करतला आणि काय प्लॅन असा तो आमका जरा सांग.
तू तू खर्च करतलो.
हा?
फिराक तू नेतला, खर्च तू करतलो.
फिराक पप्पा नेतले ना, पप्पांका सांग.
नाही, तू.
सांग पप्पांका, माझा काय काम आहे त्या दिवशी.
हो, माका काय माहिती नाही.
मी जातले शूटिंग करू.
हो, माका घेऊन जा.
चलता माझ्याबरोबर चल, शूटिंग असा वेंगुर्ल्यात माझा शूट, आम्ही थोड्या जातले.
फिराक. फिराक. आपल्या वेंगुर्ल्याकच जावचा.
पण मी टू व्हीलरने जातलोय.
हो, ताका माका माहिती नाही.
किती खर्च करतलो?
तू करतलो.
मी नेवचा समज मी रिकामी असले तर नेवचा काम करेन, मग खर्च किती करतलो ते सांग.
अरे मोठं तू, मग तू खर्च करू गयो.
काय सांगत?
हा मग.
वाढदिवस माझा नाही हा.
मग वाढदिवसा स्वतः स्वतः खर्च करणार ना, घरच्यांनी करू गयो.
पार्टी तुझ्याचकडे मागतले, तुझ्या कामावरचे कोणाकडे पार्टी मागतले, आमच्याकडे काय तुझ्याकडे?
तो कामावरचा विषय सांगू नको, घरात तुम्ही देऊ काय ना.
आम्ही घरातले, आम्ही तुझ्याचकडे मागतलो.
नाही, असं नाही.
आमका पार्टी होई.
फिराक जायचा, संध्याकाळी आरामात यायचा.
आणि दिव्यामध्ये म्हणजे तुमका आता बदल दिसतलो थोड्या दिवसांनी काहीतरी.
अजून टाइम.
कधी तो?
वाढदिवसा दिवशीच.
29 तारखेक सकाळी?
हम्म. हो.
मी सकाळी फिराक नेऊ शकते, पण दुपारी मी नाही.
नाही, सकाळी नाही, माका बोलवलाच 11 वाजता.
होय? अच्छा. आणि त्यासाठी काय हा?
काय?
पापड.
हा, ते पापड पापड.
मुंबईचे पापड येते ते.
हे मुंबईचे पापड.
मोठे पापड मुंबईचे.
हो, आणि हे बटाट्याचे.
म्हणजे मुंबईमधनं आणून दिले नाही.
हम्म.
कुडात पण गावतात ना?
नाही, कुडात हे नाही मिळणार.
गावात असतले खंय नाही खंय तरी.
नाहीच.
नाही?
नाही, हे कुडात नाही मिळणार.
काय बोलतो?
हे ना मसाला पापडसाठी भारीच.
मग हॉटेलमध्ये वगैरे गावतात ते खायना मागवतात.
हे वेगळेच आहेत, चवीक पण वेगळे आहेत.
मुंबईवरून आणतच असतं.
हे खास मुंबईवरून आणलेले आहेत.
ओके. माका भेंडी भेंडी जबरदस्त आवडता भेंडी, त्याच्यानंतर वांग्या.
वांग्या नको.
आज दिव्या वांग्या खाताना बघा. हावभावच बदलले.
वांग्याचं नावच नको.
आवडती डिश खायची दिव्या तुझी सांग.
माका सगळ्यात जास्त ताकाची कढी आवडते.
शा.
अरे का खा.
ब काय तू.
चलता कढी केलंस तरी चलता आई.
करूया काय?
केलंस म्हणून आमका काय नाही, आम्ही खाऊची तयारी आहे आमची.
ताकाची कढी. हा, मग काय करू होय ते?
विकत आणलेला हा.
पप्पांना विचार.
काय?
ताकाची कढीच करूया काय?
होय.
पप्पा.
पप्पाक पिटी होई या.
पप्पा भीटीवरच राहत.
कोकणातले माणूस आणि पेटी म्हणजे मंडळी काय विचारू नका, नेक्स्ट लेवल.
पण झाला का आता पप्पा एकट्याकच पिटी होई. तुका वांग्या बटाट्याचा.
माका चलता.
मला ताकाची कढी हवी.
ताकाची कढी मस्त गरम गरम जेवच्या टायमाकच कर, आधी 5 मिनिटं आधी करू नको.
त्याका ताकाची
आता करूकच घे ना, झाला.
झाला आता 9 वाजले.
हो मग करू घे.
करूया. हा.
पप्पा मंडळी तडे डॉक्युमेंटचा काम झालेला गाडीचं, आपल्या इन्शुरन्स चालीच, इन्शुरन्स नाही काय, पासिंग केलो.
परवा दिवशी ना.
हो, 2 वर्ष झाली गाडी आणि पासिंग पण केलो.
आई, प्लेट घे ना.
दे. ह्या धर.
बरेच जण आणि सुरुवातीक आम्ही सगळी प्रोसेस सांगितलं, गाडी घेण्यापासून लोनपासून सगळं, प्रत्येक कागद नाही जुने ब्लॉक.
आमचं थोडा गडबड झाली दुसऱ्या गाडीच्या टायमाक ना, जेव्हा दुसरी गाडी घेतली तेव्हा अण्णासाहेब पाटील आधी करूच असतं, आमका माहितीच नाही. आमका वाटला कोणाक जर अण्णासाहेब भाऊ पाटील प्रकरण करूचं असलं, म्हणजे गाडीचं व्याज परताव्याचं प्रकरण करूचं असला, गाडी घेऊच्या आधी जावा, कारण आम्ही फसलो.
एका गाडीची आमची स्कीम
आमका काय वाटलं गाडी घेतल्यानंतर करूचं असतं, आणि आम्ही गाडी घेतल्यानंतर गेलो तर नंतर तर होणार नाही, नाहीतर आधी केला तर तुमचं व्याज परत तुमका रिटर्न मिळता. तर आठवणीन कोणाक गाडी घेऊची असली तर ता करून घ्या आधीच.
पप्पा मग कागद इकडे चेक करत सगळे इन्शुरन्सचे वगैरे. इन्शुरन्स पण आता एप्रिलला येतो ना. तर मंडळी, आईचा बोला होती तर व्याज परताव योजनेचा असं, जर रिक्षा तुम्ही घेत असाल तर तुमचा व्याज नंतर रिटर्न गावता असं विषय असा. तर याच्या रिलेटेड संपूर्ण व्हिडिओ बनवला आम्ही. जेव्हा नवीन गाडी घेतलो तेव्हा जर कोणाक रिक्षा रिलेटेड काय माहिती हवी असली, बॅच कसो काढायचो, लायसन वगैरे काय, तर प्रत्येकाचो पर्टिक्युलर व्हिडिओ आम्ही बनवलेलो असा. त्याच्याबद्दल आई आत्ता जस्ट बोला होती. तो पहिल्या पासिंग गेलो तेव्हा इझी असतात, दुसऱ्या पासिंगला आम्ही गेलो तेव्हा थोडासा वेळ लागलो, कारण ते लाईट्स वगैरे चालू करून दाखवायचे असतं. बऱ्याच जणांना माहिती असतं, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी आपले लाईट्स गाडीचे चालू आहे व्यवस्थित आणि गाडी पण व्यवस्थित हवी, बाकी काय नाही. बाकी सगळा चेस्ट नंबर, इंजिन नंबर वगैरे सगळं घेतात, असं असतं. असं सोपे असा. कागद शोधतात. मंडळी, आता जेवण आता लगेच रेडी जाताला. आता काय काय बनवतात, काय पिटी, कढी आणि काय?
पिठी, कढी, वांगे बटाट्याचं सांबार हा.
असा असा तर सगळा दिसताच.
बरं झाला कसा एक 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 खाणारा, त्याच्यामुळे सगळं व्हेज असला काय होच गोंधळ.
आजचोच दिवस रोज नॉनव्हेज असता घरात, त्याच्यामुळे.
एका दिवसाकच 2-3 करूचं लागतं, मग आता दुसरे 2-3 दिवस तसंच खावा. नॉनव्हेज असला काय टेन्शन नसतं, एकच करा तच खावा.
आता होताला जस्ट 5-10 मिनिटात, त्याच्यानंतर दिसतच तुमका. चला मंडळी, सांगितल्याप्रमाणे आपला जेवण रेडी झालेला असा. बारको बोको असा तो सतवता खाली, बाकी सगळे जोक बसलेत. हे बघा, आई आणि येतात.
चला
मस्ती करली या. मंडळी, आजचं जेवण आपलं असं असा, ताकाची कढी, वांग्या, भेंडी आणि त्याच्यानंतर जेव्हा चला हे बघ जेवक देणार नाही, पापड आणि आपलं भात आणि पिटी सुद्धा असा पप्पांची त्या साईडला ती बघा. सो येवा मस्त आज कार्टून बघता बघता जेवणाचा आनंद घेऊया. येवा.